News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर खणखणीत टीका केली आहे. संजय राऊत यांच्या डोक्यावर परिणाम झाला असून त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची गरज असल्याचं राधाकृष्ण विखे यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर संजय राऊत यांनी किती जणांचे प्रपंच देशोधडीला लावले याची यादी जाहीर करणार असल्याचं प्रतिपादन देखील विखे यांनी केलंय.
मी मागे बोललो तुम्हाला, संजय राऊतांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, त्यांना आता खरं मेंटल हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे. याच्या पलीकडे मला वाटत नाही. ते जे मला वाटतं संजय राऊतांनी लोकांच्या व्यक्तिगत प्रपंचमध्ये संजय राऊतांनी किती व्यक्तिगत लोकांच्या प्रपंचामध्ये हस्तक्षेप करून ते प्रपंच दोषी धोडीला लावले, त्याची यादी मी जाहीर करतो ना, काय वेगळं सांगायची गरज नाही ना. मी आतापर्यंत थोडं म्हटलं जाऊ द्या, आपण जरा काही पथ्य पाळले पाहिजे, पण ते आता मला वाटतं ती वेळ आलेली आहे. खरं म्हणजे स्वर्गीय माधव गडकरी जर आज हयात असते, त्यांनीच त्यांचं कर्तृत्व सांगितलं असतं काय केलं त्यांनी.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.